सर्वांसमोर यावं या हेतूनं मंडळ सादर करत आहे भव्य दिव्य जिवंत देखावा शेलार खिंड. शेलार खिंड युद्ध शिवरायांच्या गनिमी काव्याचे आणि एका स्त्रीच्या साहसाचे.
चल चल पोरी चल, पळ बिगी बिगी चल. ये ये, इकडे लप, इकडे लप.
देखो भाई, हाथ से कशी निकलनी चलती है. देखो कहाँ गई वो? अरे बाहर नहीं, बाहर.
मुडदा बशिवला त्याचा. माया पोरीच्या आबरूवर नजर ठेवतोय लांडगा. रडू नकस, रडू नकस पोरी. या मुघलांच्या छावण्या मेल्या आपल्याच गावात कशा पायी आल्यात? आता ही मोगली बोकडं सारखी गावातल्या आयाबायांच्या आबरूवर धावून येणार. आज माझा शिवबा राजा असतं तर ठेचला असता याला. पण माझा राजा त्या औरंग्याच्या कैदेत आहे, म्हणून यांना लय मस्ती आली या. एकदा का माझं राज सुटलं ना तर नाही तुम्हाला पळवू पळवू मारलं ना तर नावाची गौरक्का नाही. चल चल पुरी, चल चल बिगी बिगी.
रुस्तम, कहाँ गई वो छोकरी? वाह, क्या खूबसूरत है.
कयाची हुजूर, गडावर चला, खास कलावंतीण आणली आहे. तब्येत खुश होऊन जाईल तुमची.
नहीं नहीं रुस्तम, ये जो थी, क्या नाम है इसका?
ती व्हय, डोंबाऱ्याची पोर आहे ती, कस्तुरा.
कस्तूरी, वाह, कुदरत का नायाब करिश्मा, गुलशन में खिली हुई ताजा कली. नहीं नहीं रुस्तम, हमें यही चाहिए.
हा?
कस्तूरी, कुछ भी करो.
आता दुसरी कोणी म्हणलं असतं तर जमलं असतं सरकार, पण ही आका का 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 लय हट्टी, अहो बडी तेज आहे, सीधी तर असं ऐकत नाही ती.
तो उंगली टेढ़ी करो, तुम तो माहिर हो इसमें. जब से यहाँ आए हैं तुमने रोजाना शामें रंगीन की है हमारी. हम खुश है तुम पर.
हुजूर मेहरबानी मेहरबानी, पण लय अवघड काम आहे.
अब भी मुश्किल है?
सरकार, माफी असेल, पण मोरांनी होण्यासारखं काम नाही ते. तेवढं माझ्या वतनासाठी खटपट कराल तर.
अरे वतन छोड़ो रुस्तम, हम किलेदार बनाएंगे तुम्हें, किलेदार.
हाँ?
पूरा मुल्क तुम्हारी निगरानी में. अब बस.
किल्लेदार, किल्लेदार रुस्तमराव नाईकवाडी.
असल्या रंगेल आणि पाताळयंत्री खाटकांची आणि फितुरड्या लांडग्यांची मस्ती लय वाढली होती. पण आई भवानीनं ती बरोबर उतरवायची ठरवली. आई भवानीनं उजवा कौल दिला. उपास सुटले, नवस फिटले. आनंदाची बातमी आली. शिवाजी राजानं औरंग्याचा माज उतरवून आग्राहून गरुड झेप घेतली. औरंग्याच्या आतून जपमाळ पडली, डोळे विस्फारले आणि ताट मानेनं राजे स्वराज्यात आले. सारी दैवता एकाच वेळी प्रसन्न झाली. देव पावला धनी, देव पावला.
<laughs> आग्र्याचा समदा दरबार त्या औरंग्यावर हसत असेल नाही नाईक?
तर अहो, फक्त 300 मावळ्या संगत आग्र्याला गेलेले महाराज 5000 पहारेकऱ्यांच्या डोळ्या देखत हे असे उडाले आणि शत्रू तोंडात बोट घालून बघतो या. <laughs> राज.
मुजरादनी काय बी म्हणा, आपल्याला त्या औरंग्याची फजिती बघायला पाहिजे होती. थरथरणारं त्याचं पाय, डळमळीत झालेलं त्याचं सिंहासन, रडीचा डाव खेळणाऱ्या बारक्या पोराने समद्यावर आदळ आपट, समद बघायला हवं होतं.
ती नामी संधी हुकली म्हणायची, पण औरंग्या खूप आतल्या गाठीचा, संशयी, विश्वासघातकी आणि कपटी.
तेव्हा असा शांत बसणार नाही तो.
मग मग काय करणार आहे तो?
त्यानं हेरलंय की शिवाजी राजा इतर कशानही हार जात नाही, पण त्याच्या गोरगरीब रयतेचे हाल झाले की गलबलून जातो. त्याच्या रयतेला त्रास दिला, त्यांची घरदार जाळली की राजाचं आतड तुटतं. या प्रजेवरच घाव घालण्यासाठी तो सज्ज झालाय.
म्हणजे?
सांगा बहिर्जी.
त्या औरंग्याच्या ताब्यात असलेल्या समद्या किल्ल्यावर आजवर कधी बी पाहिल्या नव्हत्या अशा अजस्त्र तोफा तैनात करण्याची फरमानं सुटली आत. त्यातल्या दोन तोफा येत आहेत आपल्या मावळात, अर्जनगड आणि गर्जनगडावर. होय, एका गोळ्यात हजारो ठार.
नाही, या तोफांचा मारा सुरू झाला तर अवघं पवन मावळ हादरेल. गडाखालच्या वाड्या आणि मेट टिकणार नाही. केवळ हादऱ्यानं सगळी घरं कोसळतील. नाही नाही, हे होणे नाही. आभाळाखाली निर्धास्त बसलेली ही रयत अशी तोफेच्या तोंडी घालवायची नाही.
जी धनी, दोन्ही तोफांवर औरंग्याचं नाव आणि मजकूर लिहिला हाय का या तोफांचं तोंड बंद करायची हिंमत हिमालयात बी नाही.
मग करूच या बंद.
आगाशी महाराज, सांगा कामगिरी.
एकतर त्या तोफा किल्ल्यावर चढू द्यायच्या नाहीत, नाहीतर त्या निकामी करायच्या. नाईक, अर्जनगड आणि गर्जनगडचे किल्लेदार कोण आहेत?
अर्जनगडाचा अनुप सिंग गौड आणि गर्जनगडाचा बक्षी बहादूर चंद्रभान दुर्जय साल.
गडावर सैन्य?
दोन्ही गडावर मिळून 7,000.
किल्लेदाराची कमजोरी?
अनुप सिंग तर वीर, इमानदार आणि लढवय्या राजपूत आहे. हा, पण त्यो बक्षी बहादूर एक नंबरचा लंपट बायलेडा आहे. त्याच्या इश्कबाजीसाठी आपल्या मावळातल्या आयबायाची आबरू इशीला टांगली जाते आणि त्याची हाऊस पुरवायला आहेतच रुस्तमरावासारखे काळ तोंडे फितूर.
माग ती डोंबारीची पोर कशी बशी सुटली त्याच्या तावडीतनं.
डोंबारी तीच ना जिचा खेळ आपण पाहिला?
वय महाराज.
फारच अव्वल दर्जाची कला आहे त्यांच्याकडे. मोठी हुन्नरबाज पोर. बहिर्जी.
जी.
काय नाव त्यांचं?
सर्जा. आणि ती दोरीवरून चालणारी कस्तुरा आणि ढोलक वाजवणारी गावराक्का.
वा, चला, आई भवानी सुचवेल तसा हा मनसुबा फत्ते करू.
वय जी.
रुस्तम, तुम तो बड़े डरपोक निकले. इतने दिन हो गए, इतनी सी छोकरी मात दे रही है. एक छोकरी के सामने हमने घुटने टेक दिए.
कोशिश तो कर रहा हूँ सरकार, आप देख रहे हो, पर जवापासून शिवाजीराजे इथं हायती ना, अहो पुरी बाईंकडे बघता बी येत नाही.
ये सीवा ने हमारी रातें वीरान कर दी है. उस जन्नत की हूर कस्तूरा तक हम पहुंच भी नहीं सकते.
हाँ हाँ हुजूर, हम नहीं पहुंच सकते, लेकिन वो यहाँ आ सकती हैं.
क्या कस्तूरा यहाँ पर आ सकती है? कैसे?
अहो ती राहिली काहीतरी कसरत दाखवून पैसा मिळवणार. पैशाचं लालूच दाखवलं तर किल्ल्यावर बी येईल.
क्या काम करती है वो?
डोंबारी हाय, दोरीवरून इकडून तिकडं चालत जातीय तोल सावरत. ही अशी. आ? अरे वा हुजूर, हुजूर, भन्नाट युक्ती आहे.
क्या?
आपण एक पैस ठरवू. आपले हे दोन किल्ले म्हणजे अर्जनगड आणि गर्जनगड एकमेकाला लागून आहे ती, म्हणजे अगदी जोड किल्ला म्हणा की. दोन्ही किल्ल्याच्या बुरुजामध्ये 700 हाताचं अंतर आहे आणि मधून जाती ती शेलार खिंड. आपण अशी पैस ठरवूया की शेलार खिंडीतून जो कोणी अर्जनगडाच्या एका बुरुजावरून गर्जनगडाच्या दुसऱ्या बुरुजावर दोरीवरून चालत जाईल त्याला 50 पुतळ्यांची सोन्याची माळ आणि एका गावची पाटीलकी देण्यात येईल. अहो सोन्याची पुतळ्याची माळ ऐकून धावत येईल बघा ती कस्तुरा.
वाह, अरे रुस्तम, तो देर किस बात की, काम पे लग जाओ, ढिंडोरा पीट दो. वाह वाह, क्या बात है. कस्तूरा, अब तू मेरे मुट्ठी में होगी.
ऐका हो ऐका, काम धाडसाचं, संधी सोन्याची. जो कोणी अर्जनगडावरून.
गर्जनगडावर दोरींवरून चालत जाईल हो, त्याला 50 पुतळ्यांची सोन्याची माळ आणि एका गावची पाटीलकी देण्यात येईल हो. काम धाडसाचं, संधी सोन्याची.
अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार. हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा.
अहो, काय सांगता नाही?
अरे मग काय गड्या हो, आता राजांच्या मनीचं कुणाला ठाव?
अहो, तुम्हाच ठाव नाही असं झालंय वय नाही?
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा,
राजांनी आता,
शिवरायांनी,
आता महाराजांनी,
राजांनी काहीतरी
किती आता
वाटू दे त्याला.
राजाने त्याला. अरे खरं ना त्याला हो.
समजलं?
वय नाही, अक्षय पक्क समजलंय. एका तोफेचं काम लागलं माझ्याकडं आणि दुसऱ्या तोफेचं काम लागलं कस्तुराकडं.
हंगाशी नुसतं बुरजाव पुचून उपयोग नाही. मुख्य काम आहे ते तोफ निकामी करायचं. ही ही अशी तोफ असते, इथनं गोळा उडतो आणि इथं मागच्या बाजूनं बत्ती देते. बत्ती देण्याचं ते भोके, याला काना म्हणतात. याच्यामध्ये एक खिळा ठोकला की 12 गाजाची असो नाही तर 100 गाजाची, तोफीचा खुळखुळाच होतोय. हा हा.
काम झालंच म्हणून समजा.
आम्ही सारेजण रात्रीच्या अंधारात निम्मा गड चढून दबा धरून बसू. तोफा निकामी झाल्या की फक्त इशारा करायचा. आम्ही सगळे गडावर दाखल होऊ. पण सर्जा, काम जीवाच्या जोखमीच आहे. या कस्तुराच्या धाडसामुळं अख्खं पवन मावळ वाचणार आहे, सुखरूप राहणार आहे.
आ, माझ्यामुळं महाराज? म्या म्या स्वराज्यासाठी काम करणार, ते बी तुमच्या चाकरीत. आये आये, बघितलं का महाराज काय म्हणते ती?
दोरावर पडणाऱ्या माझ्या एक एक पावलानं स्वराज्याचा इजय पुढं पुढं जाणार आहे. अव धनी, शिवाजी राजाच्या चाकरीत भाग घ्यायचा हे तर प्रत्येक मराठ्याचं सपान आहे, पण आई भवानीनं या कस्तुराला निवडलंय. आमच्या वस्तीवरचे समदे मला चिडवत्यात का राजाच्या चाकरीत जाणं हे काय डोंबारी काम नाही. पण आज आज माझी कला तुमच्यासाठी आणि या स्वराज्यासाठी उपयोगी पडणार आहे.
एवढा आनंदाचा क्षण आमच्या आयुष्यात आज पतूर आला नव्हता बघा धनी.
धनी, सोनं झालं पोरीच्या आयुष्याचं. अव साधं डोंबारी आम्ही, पर आमच्यासारख्या छोट्या माणसावर एवढा विश्वास दाखवला तुम्ही. आता जीवाची बाजी लावायला आम्ही डरत नाही.
जीव गेला तरी 72, पर तुमचा मनसुबा आम्ही पार पाडणारच राजू.
कुठून कुठून एवढी हिंमत आणलीस रे पोरा?
ही हिंमत तुम्ही दिली सा धनी.
तू इशारा केल्यानंतर आम्ही पोहोचेपर्यंत शत्रू तुला घेरून टाकेल. उलट्या काळजाची जात त्यांची. तुझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर आम्ही काय तोंड?
तुमच्या कामी येणार असल तर ह्यो जीव असा वावाळून टाकल्या तुमच्या पायाशी. तुम्ही माझी पर्वा करू नका महाराज.
औरंग्याच्या या तोफचं तोंड बंद करायची हिंमत हिमालयात बी नाही असं म्हणतात नव. आता दावतोच महाराज. अव तोल हेच आम्हा डोंबाऱ्याचं मोल हाय. महाराज, दोरीवरून चालताना जर का माझा तोल गेला तर ह्या दोराचा स्वराज्याच्या गळ्याशी फास बसल. पण जर का तोल सावरत म्या पल्याड गेले तर हाच दोर चाबूक बनून शत्रूच्या पाठीवर पडल. व्हय ना? आता दावतेच बिरुबाच्या नावानं.
चांगलं.
जय भवानी,
जय भवानी.
धन्य धन्य या मराठी मातीची. तिच्या कुशीतून निधड्या छातीचे वीरच नाही तर अशा जिद्दीच्या धाडसी वीरांगनाही जन्माला आल्या. स्वराज्याचं सिंहासन बनेल तेव्हा त्याच्या प्रत्येक पायरीवर अशा निष्ठावंत आणि स्वराज्यासाठी जीवाची बाजी लावणाऱ्या प्रत्येकाचं नाव कोरलं जाईल. त्यात ही पण एक असेल, कस्तुरा.
दारी उभा मी आई कधीचा कांजून गेलो पार. सांग भवानी तुझ विन आम्हा कोण असे आधार. दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया.
महिषासुर मर्दिनी आई तू, तूच महाकाली, तूच चंडिका, तू जगदंबा, तू शेरावाली. शोधू कुठान कसा तुला मी, लाख तुझे अवतार, लाख तुझे अवतार. दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया, दारू घडबया ता दारू घडबया. आई जगदंबे, भवानी माते, हे रेणुका माते, कालिका माते, हे शांता दुर्गे, रणचंडी तू, पंढरपूर वासिनी, हे सप्तशृंगी तू, हे महाकाली तू. हे दारू घडबया का दारू घडबया, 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 दारू घडबया का दारू घडबया.
आणि अमावस्येची ती रात्र उगवली. महाराजांनी सर्वांना सूचना दिल्या, योजना अचूक बनवली, जबाबदाऱ्या वाटल्या. सर्वजण सज्ज झाले. मावळ्यांनी तलवारी उपसल्या. अर्धा गड चढून आपापल्या जागी दबा धरून बसले. गडावर बक्षी बहादूर आणि रुस्तुम मनात मैफिलीची तयारी करत होते. कस्तुरा आता आपलीच अशा स्वप्नात रंगले होते. आणि आणि आली कस्तुरा आली, पदर खोचून, हातात मोथाटी आणि मनात शिवरायांनी सांगितलेले ध्येय घेऊन. अर्जनगड आणि गर्जनगडावर सारं मोगली सैन्य तिची ही करामत पाहण्यासाठी उत्सुकतेनं उभं होतं. सर्जानं ढोल वाजवायला सुरुवात केली आणि सगळ्यांचे श्वास रोखले गेले.
वार माझी वाघीण, चल मोर, शाबास शाबास.
वाह, क्या जाबाज लड़की है.
क्या करतब है, तौबा तौबा तौबा, यकीन नहीं होता.
जगदंबे, हा श्वासाट्याचा वारा थांबव आई, पोरीचा तोल जाईल. सांभाळ आई, सांभाळ.
शाबास कस्तुरा, शाबास. धन्य आहेस पोरी.
अरे देखो तो, इतनी तेज हवा में भी चल रही है.
गिर जाएगी, देखो तो.
अरे मनहूस, चुप बैठ.
नीचे बड़ी गहरी खाई है, गिर गई तो मर गई.
अरे चुप बैठ, चुप बैठ, देखने तो दे.
कस्तुरे, काय बी करून तुला हा डाव साधायचाच आहे.
पहुंच गई क्या?
इंशाअल्लाह नजदीक है, नजदीक है.
आ गई क्या?
आ गई, आ गई, आ गई, आ गई, देखो.
आ गई, वाह.
कस्तुरे, घे शिवाजी महाराजांचं नाव आणि घाल त्यांना बेलघाव. शिवाजी महाराज की जय, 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 जय.
नाही, खा घ्या दोर.
जा लवकर आणि गडाचा दरवाजा उघडा.
मरगट्टे आ गए, अरे मरगट्टे आ गए.
अरे भागो, ये कलीम कहाँ से आ गया?
अल्लाह, तौबा.
बचाओ, अल्लाह बचाओ, भागो जल्दी भागो, अल्लाह बचाओ.
बंद करा, बंद. हे घे. अरे कुठं पळतो ना, थांब.
मुर्दा वशिवला तुझा, हे घे. या!
हर हर महादेव.
ए फितुर्या, कुठं पळतो पाय लावून? मर्दा, हे घे.
म्हणलं होतं ना, माझं राज तुम्हाला पळवू पळवू मारत्याल. जय भवानी.
जय भवानी.
वा सर्जा, वा कस्तुरा, पराक्रमाची शर्थ केली. बहादरा, तुझं काम डोंबाऱ्याचं, पण काळीज लढवय्याचं. कस्तुरा, कोण म्हणतं की हे बांगड्या भरलेले हात आहेत म्हणून? ही आहेत साक्षात जगदंबेची वज्र कंकण. तुमच्यासारखी स्वराज्य देवतेच्या हाकेला धावून येणारी मावळी हृदय जोवर आहेत तोवर हा भगवा असाच फडकत राहणार.
अहो धनी, आम्ही लाख काम करू, पर या 18 पगड जाती जमातीच्या लोकांनी संगती घेऊन स्वराज्य उभं करणारा तुमच्यासारखा राजा मिळणार नाही.
अव आम्ही डोंबारी, कुणी कोळी, कुणी रामोशी, कुणी म्हार लोहार, समदे आपापल्या आभाळात उडणारे पतंग. पर त्या समद्या पतंगाच्या दोऱ्या शिवबा नावाच्या या राजाने एकत्र बांधून ठेवल्या.
या समद्यांची मोठ तुम्ही एकत्र बांधलीसा. अहो धन्य ते स्वराज्य ज्याला तुमच्यासारखा राजा मिळाला. धनी, तुमच्यासारखा राजा मिळाला.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराज की.